हा, पुन्हा अजून या तुम्ही.
लेखी मिळालंच पाहिजे. असे तोंडी आश्वासन भरपूर झाले, तोंडी आश्वासन भरपूर झाले. प्रश्न
सगळ्या बँकांचे हप्ते मिडल क्लास भरतो आणि सुखसुविधा झोपडपट्टीत, सुखसुविधा मोठ्यांच्या घरी, हा, आणि मोठ्या सुखसुविधा मोठ्यांच्या घरी. आम- आम्हाला ते पस्तीस वर्षापासून रस्त्याने काही नाही, मरून गेले काही काही लोक.
सर, समस्या अशा आहे आमच्या की आम्हाला मुळात तिथे जाण्या येण्यासाठी रस्तेच नाही. जर आमच्या कॉलनीत एखादं मौत झाली तर ती म- अंत्ययात्रेची गाडी काढायला आम्हाला पंचवीस तीस जणांना धरून ती गाडी काढावी लागते. अं, पंधरा पंधरा ते सोळा लेडीज ती त्या गाडी चालवताना पडून गेल्या. त्या दादांची मिसेस पडली, त्यांना जवळजवळ तीस लाख रुपये लागून गेले, सिरियस होऊन गेल्या त्या ताई. रोज शाळेत जाताना मुली आम्हाला स्वतः गाड्या काढाव्या लागतात. तीस वर्षापासूनची ही परिस्थिती आहे. गट नंबर सत्याहत्तर मधून चार रस्ते आहेत नऊ नऊ मीटरचे. इथे आल्यानंतर आश्वासन दिलं जातं, एक दिवस जेसीबी पाठवलं जातं, त्याच्यानंतर ते रस्ते होत नाही. जवळजवळ आज आम्ही कंटिन्यू दोन वर्षापासून पाठपुरावा करतोय. आठ दिवसापूर्वी अमृतकर साहेबांकडे ते रस्ते कच्चे तयार करण्यासाठी, पक्के तर यांच्याकडून होणार नाही, पण कच्चे तयार करण्यासाठी पन्नास लाख रुपयाचे काहीतरी कोटेशन गेलेलं आहे, त्याच्यावर त्यांनी सही केली नाही. आज आम्ही त्रस्त सर्व परिसरातील नागरिक इथे आलेले आहे. आम्ही आयुक्त साहेबांना भेटलो, आयुक्त साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं की संध्याकाळपर्यंत आम्ही तुमच्या साईडवर येतो. जर आयुक्त साहेब तिथे आले नाही तर आम्ही इथे ठिय्या आंदोलन करणार आहे. मग यांनी आम्हाला जेलमध्ये टाकलं आणि कुठे बी टाकलं तर आम्हाला त्याचा काहीच फरक पडणार नाही. पण जे हा हा ग- गट नंबर अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, शंभर माऊलीनगर, त्याच्यानंतर गट नंबर शहाऐंशी, एकशे ऐंशी दोन, त्याच्यानंतर पंच्याण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, त्र्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, अहो जवळजवळ सात हजार लोक तिकडे राहतात.
कॉलनी कुठले कुठले आहेत?
प्रत्येक जण मत मतदान मागायला येतो तर कसं आमच्या घरातलाच व्यक्ती वाटतो आणि मतदान झाला, निवडून आला की तू कोण आणि मी कोण. अहो, त्यांना बी लाजा वाटत नाही ना आम्हाला बी लाजा वाटत नाही.
मामा पण मामा बनवताय.
आता आम्ही बांगड्याच घेऊन येणार आहे.
आम्ही तर यांना बांगड्या, आज तर लेडीज बांगड्या घेऊन आलेल्या आहे यांच्यासाठी, परंतु त्यांना वाटत नाही.
नाही नाही मामा पण मामा बनवताय.
ते म्हणतात आम्हाला बांगड्या घाला. आता काय यांना बांगड्या घालायला पाहिजे का आम्ही? मी ॲडव्होकेट प्रदीप पाटील, मी तिथे पंधरा वर्षापासून राहतोय.
ताई, आपण कुठल्या मागणीसाठी इथं बसलेल्या आहेत आणि आपली काय भूमिका आहे आता नेमकी?
आम्ही रोडाच्या कामासाठी बसलो आहे दादा. रोड आम्हाला म्हणजे खूप त्रास आहे. आम्ही दहा वर्षापासून मागणी करतो आहे, पण एकही रोड होत नाही. आमचा मेन रोड होत नाही, गल्लीतले रोड होत आणि नेहमी आम्हाला सांगता की उद्या करू, आज करू, सह्या करू, काहीच करता नाही. आमच्या इथे चांगले मुलंसुद्धा पडले, लेडीजसुद्धा पडले, जेंट्ससुद्धा पडले गाड्यांवरून. किती म्हणजे शरीराचं सगळं सगळं बनका आहे. आणि जेव्हा निवडणूक येते तेव्हा आमदार लोक आम्हाला सांगता की आमच्याविषयी दोन शब्द बोला. आम्ही बोलतो ना तुमच्याशी, मग तुम्ही निवडून आले की आमच्या मागण्या पूर्ण करता का? करायला पाहिजे ना. हां, रोज आम्हाला आज करू, उद्या करू, उद्या करू येतात ते. The the मामा पण येता घरापर्यंत, पण काही नाही, हो करू करू. आता किती वर्ष झाले, आठ वर्ष झाले. हां, मामा निवडून आले तरी पण काहीच नाही. हां, सगळे रोडांचे काम होत आहे. डबल रोडा म्हणजे खंदून पुन्हा करताय रोड. आणि आमच्या रोडाला म्हणजे अजून काहीच झालेलं नाही आहे. कच्चा कच्चा केलेला आहे फक्त.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.